तर आता दुसरा सण आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन का करतात? तर आपल्या शास्त्रामध्ये तीन ठिकाणी वर्णन येते. एक म्हणजे महाभारतामध्ये, भागवतामध्ये पण वर्णन आहे. तर राखी हा सण जो आहे रक्षा करण्याचा संबंध आहे, याच्यामध्ये माणसाचा विशेष करून दुसऱ्यांच्या प्रती हितचिंतक असणं किंवा त्यासाठी प्रार्थना करणं किंवा आपल्या शास्त्रामध्ये विशेष करून जी श्रद्धा ती खूप सांगितलेली आहे. श्रद्धा म्हणजे किंवा आस्था ही महत्त्वाची आहे. बघा, पहिल्या काळामध्ये नजर लागू नये म्हणून आपण काय करतो, काळा टिपका लावतो, लावतात ना लहान बाळाला नजर लागू नये म्हणून, आणि लागते बरं खरं नजर विशेष करून, आणि दुष्ट लागते. पहिल्या काळामध्ये दुष्ट काढायचे किंवा कोणी पाहुणे आले ना तर काय करतात, भाकर वळून नाही का फेकून देतात. तर ही त्याच्या मागचं सायन्स आहे, विज्ञान आहे, आपण ते समजलं पाहिजे. तर आपल्या शास्त्रामध्ये जेव्हा आपण दुसऱ्याबद्दल प्रार्थना करतो, आशीर्वाद देतो, तर त्या आशीर्वाद आणि प्रार्थनामुळे त्याची आयु वाढते, त्याचं रक्षण होते. आणि ज्याचं सुंदर वर्णन आहे महाभारतामध्ये, जेव्हा महाभारताचे युद्ध ठरलं होतं आणि युद्ध ठरल्यानंतर त्यावेळेस पाचवी पांडवांनी आपले अस्त्र शस्त्र काढून पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य यांचा आशीर्वाद घेतला. आणि आशीर्वाद घेतल्यानंतर भीष्मदेव पितामह पितामह भीष्म, द्रोणाचार्य आणि कृपाचार्यांना आशीर्वाद दिले, विजय भव. तसं पाहिलं तर पांडवांच्या बाजूने शक्ती कमी होती आणि कौरवांच्या बाजूने किती होती, भरपूर होते. म्हणून जीवनामध्ये आपल्याकडे शक्ती जरी कमी असेल पण आपण वरिष्ठांचे आशीर्वाद घेतले तर आपल्याला कुठेच कमी पडत नाही. नेहमी आपण आपल्या जीवनात आशीर्वाद घेतले पाहिजे, दुसऱ्यासाठी प्रार्थना केली पाहिजे. जेव्हा आपण दुसऱ्यासाठी प्रार्थना करू तर भगवंत आपल्याकडे लक्ष देतात. आपण स्वतःसाठी करू तर आपल्याकडे कोण लक्ष देणार नाही, पण जेव्हा आपण दुसऱ्याकडे करू तर भगवंत आपल्याकडे काय करतात, लक्ष देतील, त्यांचे आशीर्वाद कृपा आपल्याला भेटू शकेल. तर हे हे एक प्रेमाचं प्रतीक आहे, आशीर्वादाचं प्रतीक आहे, हितचिंतक काळजीपोटी करणारा सण आहे, याला म्हणतात रक्षाबंधन. तर पहिल्या काळामध्ये भागवतामध्ये वर्णन आहे की पहिली रक्षाबंधन होती ती पती पत्नीमध्ये होती. आणि याचं वर्णन आहे भागवताच्या स्कंदामध्ये की जेव्हा इंद्र बली महाराजांसोबत युद्ध करण्यासाठी निघाला त्यावेळेस इंद्राची जी पत्नी होती सची, तिनं काय केलं, उजव्या हाताला नाही का रक्षा कवच किंवा रक्षा धागा बांधलेला आहे. बघा, आज बी तुम्ही कुठं पूजाला ब्राह्मण विशेष करून नॉर्थ इंडियात जातात ना, तर लेडीजला लेफ्ट साईडला धागा बांधतात, ब्राह्मण बांधतात ना, हां, आणि जेंट्सला राईट साईडला बांधला जातो. म्हणजे तुम्ही ज्या देवाची विशेष करून वर्शिप करतात ती ती आज पण बालाजीला गेलात दक्षिण भारतात उतर तर ते भगवंताला स्पर्श केलेला येऊन इस्कॉनमध्ये नरसिंह कवच नावाचा धागा घातला जातो गळ्यामध्ये, बघितला असेल ना, वेणीसारखा घातलेला असतो, तर ते कवच असतं. तर ते सचिन आहे इंद्राला नाही का बांधलं होतं आणि इंद्राने काय केलं, बलीला हरवलं. आणि हरवल्यानंतर इंद्राने बलीचा वध केल्यानंतर दुर्वास आपलं शुक्राचार्याने काय केलं, बली महाराजाला घेऊन आले आणि अमृत कुंड पाजून संजीवनी मंत्राद्वारे नाही का बलीला काय केलं, पुन्हा सजीवन केलं. सजीवन केल्यानंतर पुन्हा बलीनं काय केलं, स्वर्ग जिंकून घेतलं. ती कथा एक डिटेल. तर पहिली पती पती पत्नीमध्ये ते पहिलं बंधन बांधलं गेलं म्हणून ती पहिली होती. दुसरं जे बंधन बांधलं गेलं शास्त्रामध्ये, एक आईनं आपल्या पुत्रासाठी नाही काही रक्षाबंधन केलेले. महाभारतामध्ये याचं वर्णन आहे की कुंती महाराणीने आपले जे पाची पांडव त्यांना जेव्हा युद्ध जाण्याच्या पहिले नाही का नाही का रक्षाबंधन केलं होतं की माझ्या पुत्रांची नाही का काय करावं, रक्षण व्हावं म्हणून हे. आणि दुसरं वर्णन ते महाभारतामध्ये की धागा नाही का कुंती महाराणीने अभिमन्यूला बांधला होता. जोपर्यंत अभिमन्यूच्या हातात होतं तोपर्यंत रक्षण झालं होतं, पण जसं तो धागा तुटला कोणाकडून, अभिमन्यू कोण, त्याच वेळेस त्यांचा नाही का वध झाला होता. म्हणून हे काही साधारण धागा नका समजू, तर त्याच्या मागचं एक विज्ञान आपल्याला कमळ, आशीर्वाद असतात, कृपा असते. तर याचं दुसरं वर्णन नाही का, ही एका आईने किंवा आजीने आपल्या पुत्रांना बांधलेलं आहे, याचं वर्णन पांडवामध्ये आहे. आणि पांडव त्याच्यामुळे आईच्या धाग्यामुळे नाही का आज यशस्वी झाले आणि विजयी झाले होते, हे रक्षाबंधन. आणि तिसरं काळानुसार लुप्त झाल्यानंतर रक्षाबंधन हे बहीण भावामध्ये निर्माण झालेले आहे. बहिणीचं पहिलं उदाहरण आहे भागवतामध्ये, ही तुम्हाला कथा माहिती आहे. एकदा भगवान कृष्ण फळं कापत असताना त्यांचं बोट कापल्या गेलं आणि बोट कापल्या गेल्यानंतर त्यावेळेस सुभद्रा बाजूला होती, द्रौपदी होती, पण सुभद्रा भगवान कृष्णाच्या बोटाला बांधण्यासाठी काहीतरी कपडा शोधत होती आणि कपडा शोधत कपडा भेटत नव्हता. त्यावेळेस द्रौपदी काय करते, आपलं जी सुंदर साडी असते नऊवारी, त्याचं काय करते, पदर फाडते आणि पदर फाडून ती भगवान कृष्णाच्या बोटाला बांधते. आणि जसं बोटाला बांधलं, त्याचं रक्षण केलं, तर भगवंत काय करतात, एक शब्द उच्चारतात इथं, याच्यामध्ये म्हणतात की अक्षयम अभयम, अक्षय भयम, याला नाही की मी अक्षय असं अभयातून मुक्तता करेन. आणि याचा प्रसंग येतो, जो इंद्राचा प्रसंग सांगितला तो भविष्य पुराणामध्ये सांगितला, आणि हा जो प्रसंग आहे तो आहे भागवतामधला पुर स्कंद, अन्य पुराणातून येतो. तर मी असं वरदान देतो की हिला कधी वस्त्राचा कधी कमी पडणार नाही. आणि भगवंताला बघा, भगवंताला थोडंसं वस्त्र जरी तुम्ही अर्पण केलं तर भगवंत त्याच्या हजार पटीने का ते वस्त्र प्रदान करतात. आणि म्हणून भगवंताने जेव्हा महाभारताच्या असंच सभामध्ये वर्णन येते की दुःशासन तिला नाही का अबला स्त्रीला वस्त्र हरण करीत असताना, तिला नग्न करीत असताना भगवान कृष्ण साड्याचा एवढा साड्याचा पुरवठा केला, एवढा पुरवठा केला आणि तिचं रक्षण केलं होतं.
का तर भगवान कृष्ण हे विचार करतात की द्रौपदीनं मला छोटंसं चिरगुट बांधलं माझ्या हाताला, तर याचं मी खरं रक्षण करेल. म्हणून सांगायचं तात्पर्य एक आहे की भगवान कृष्ण आपल्याला शिकवतात की हे काही साधारण नका समजू. म्हणून रक्षा कशी साजरी केली पाहिजे, रक्षाबंधन कसं केलं पाहिजे, तर पहिले आपण जी काही राखी आणली ती पहिले भगवान कृष्णाला बांधली पाहिजे. आणि त्या राख्यांना नाही का भगवान कृष्णाला स्पर्श घेऊन पहिला जो भाऊ आहे ते कोण आहेत, भगवंत आहेत. आणि नंतर हे जगातले जे आपल्याला आई वडिलापासून भेटलेले भाऊ आहेत किंवा मानलेले भाऊ आहेत यांना आपण बांधलं पाहिजे. का बरं नुसतं धागा नाही चालत, तर भगवंताची कृपा पण असली पाहिजे. आणि त्या धाग्यामध्ये तुम्ही सोन्याचं देता चांदीचं देता हे महत्त्वाचं नाही. तुम्हाला अपेक्षा आहे म्हणून तुम्ही राखी बांधता तर तुमची खरंच मनापासून प्रार्थना असली पाहिजे की हे भगवंता, मी राखी बांधते माझ्या भावाला, पण याचं भगवंता तुम्ही सर्व प्रकारची रक्षा करा. हे सगळ्यात मोठी असलं पाहिजे. काय बऱ्याच वेळा मी राखीला बघतो, मला आमच्या मंदिरात आम्हाला लोक येऊन भेटतात आणि त्यांचं विशेष करून राखी पौर्णिमा कशावर आधारित असते माहिती आहे का, की वस्तू किती चांगल्या भेटतात. नाही, ते स्वार्थीपणा आहे. भाऊ काही देऊ नको देऊ, पण माझ्या भाऊ नाही का नेहमी आनंदी राहायला पाहिजे, सुखी राहायला पाहिजे. आणि ती राखी बांधताना भगवान कृष्णांच्या चरणी आपण प्रार्थना केली पाहिजे आणि ते होतंय. तुम्हाला व्यक्ती महत्त्वाचा आहे का व्यक्तीची वस्तू महत्त्वाची आहे हे तुम्ही पहिले ठरवलं पाहिजे. म्हणून आपल्याला वस्तूपेक्षा व्यक्ती खूप महत्त्वाचा आहे. आणि त्या व्यक्तीसाठी जर खरं प्रेम असेल, भगवान भगवंता माझा जो दादा आहे, माझा भाऊ आहे, त्याला सर्व प्रकारचं रक्षण कर, त्याच्या शारीरिक, मानसिक आणि सगळं प्रकारचे रक्षण करून ते कर. तर म्हणून इथे देश काळपातूनुसार नाही का भाऊ बहिणीची जी प्रथा चालू झालेली आहे, तर ते शास्त्रामध्ये रक्षाबंधनाचं वर्णन केलेले आहे. तर हे केल्यानंतर तिथे एक मंत्र म्हणायचा असतो, येणे बंदो बलिराजा दानेंद्रो महाबल तिने तोम अहम बंदो रक्षामा चलम चलम रक्षाम. असं केलं पाहिजे की हे येन बंदो बलिराजा, भगवंता जसं तुम्ही बलिराजाचं रक्षण केलं. आता याची आणखीन एक कथा येते रक्षाबंधनची, हा श्लोक सांगायच्या नंतर आहे की जेव्हा आणखीन प्रसंग येतो त्यावेळेस भगवंताने काय केलं, द्रौपदीचं रक्षण केलं. आणखीन एक कथा येते येते ती भागवतामध्ये, अन्य पुराणामध्ये पण याची कथा येते. जेव्हा भगवान कृष्ण वामनदेव अवतारामध्ये वामनदेवाने काय केलं, बली महाराजाचं सगळं असं काढून घेतलं होतं आणि बली महाराजाला काय केलं, सुतल लोकाचं राज्य देऊन टाकलं. आणि सुतल लोकाचं राज्य दिल्यानंतर तिथे भगवंत स्वतः द्वारपाल रूपाने नाही का निवास करू लागले. निवास करीत असताना बरेच वर्ष गेल्यानंतर भगवंत असे भगवंताच्या भक्तांच्या प्रती किती प्रेम असेल याची आपण कल्पना नाही करू शकत की भग बलिराजा कोणत्या दरवाजे यायचं माहीत नव्हतं, तर भगवंत तेवढी धावपळ करून नका त्या दरवाजापासून थांबायचे.
तर असं गेल्यानंतर एकदा नारद मुनी वैकुंठात गेल्या वैकुंठात गेल्यानंतर लक्ष्मीला विचारलं, कुठे आहे स्वामी? ते म्हणे नाही हो, स्वामी कुठे गेले माहीत नाही. म्हणले तुम्हाला तर माहीत असेल. म्हणे हो, तुमचे स्वामी सुतोल लोकामध्ये आहेत. म्हणजे सुतोल लोकामध्ये काय करतात? ते म्हणतात सुतोल लोकामध्ये राजा बलीची सेवा करतात, सेवकाच्या रूपामध्ये सेवा सेवा देत आहेत. आणि मग हे केल्यानंतर म्हणे आता त्यांची मुक्तता कशी होईल? ते म्हणले तुम्ही जा आणि गेल्यानंतर तुम्ही काय करा, बलिराजाचं गुणगान करून त्यांना भाऊ माना आणि भाऊ मानल्यानंतर त्यांना काय करा, रक्षाबंधन करा, तिथे तुमची भावा तुमच्या पतीची रक्षा आपलं मुक्तता करते. आणि मुक्तता केल्यानंतर कर करते आणि असा प्लॅनिंग नारद मुनी सांगितल्यानंतर लक्ष्मीदेवी नाही का सुतोलोकामध्ये येते. लो सुतोलोकामध्ये आल्यानंतर अतिशय आदर सत्कार होतो, मान सन्मान दिला जातो. आणि गेल्यानंतर हे म्हणते, राजा मी तुझी बहीण आणि तू माझा भाऊ आहेस. आणि मग त्यावेळेस ते एक सण करतात, राखी बांधतात. राखी बांधल्यानंतर बलिराजा म्हणतात की बहीण तू हे ताई तुला जे पाहिजे ते माग, मी तुला सगळं द्यायला तयार आहे, माझं राज्य संपत्ती सगळं काही धन संपत्ती द्यायला तयार आहे. ते म्हणले मला तुझ्याकडून दुसरं काहीच नको, एकच दे, जे मागितलं तो दे. म्हणले तू माग, मी देईन. म्हणजे तुमचा जो द्वारपाल आहे ना तो मला पाहिजे. आणि मग जेव्हा मागितलं तर बलिराजाचा चेहरा उतरून गेला. मागून मागितलं तर काय मागितलं, भगवंत मागितले, जे माझे प्रिय स्वामी आहेत त्यांना मागितलं. पण आता काय करा, बहीणनं मागितलं ते द्यावा लागेल. आणि मग मागितल्यानंतर ते देते आणि त्यावेळेस लक्ष्मी घेऊन चालते. लक्ष्मी घेऊन जेव्हा चालते त्यावेळेस बली महाराजांचा चेहरा उतारल्यानंतर तर भगवंत बघतात, ते म्हणतात राजा बली काळजी करू नकोस, मी कायमस्वरूपी तुझ्या सोबत राहीन. कसं राहीन? तर भगवंत बलिराजा विचारतात की भगवंत तुम्ही तर चाललेत आणि चालल्यानंतर आता मी कसं माझ्याकडे कसं मी तुमचा सहवास कसा प्राप्त करेन? त्यावेळेस भगवंत म्हणतात जेव्हा शयनी चतुर्मास असतो ना, त्या चतुर्मासामध्ये चार महिने मी तुझ्याकडे निवास करेन. शयन एकादशीपासून तर उत्थान एकादशीसाठी. लोकांना वाटेल मी झोपलोय बाह्य अवस्थातून, पण आंतरिक रूपाने मी काय करेन, मी तुझ्यासोबत निवास करेन. म्हणून मागच्या मी प्रवचनामध्ये सांगितलं, जे भगवंताचे भक्त असतात ना, जे भक्ती करतात आणि आपलं सर्वस्व अर्पण करतात, तर चार महिन्यामध्ये भगवंत त्या भक्ताचं आठवण करतात. आपण भगवंताची आठवण करणं ही काही मोठी गोष्ट नाही, पण अशी भक्ती करा, अशी सेवा करा की भगवंतानं तुमची आठवण केली पाहिजे. आणि हे भक्तीतलं सर्वस्व परिपूर्णता प्राप्त केली जाते. म्हणून प्रभुपादांचे गुरु महाराज नेहमी सांगतात, भक्ती भक्ती ठाकूर महाराज म्हणतात, भगवंताला पाहण्याचा प्रयत्न नको करू, भगवंत तुम्हाला कधी दिसणार नाही. अशी सेवा करा, अशी भक्ती करा की भगवंतानं तुम्हाला पाहिलं पाहिजे.
आणि मग तिथे चार महिन्यामध्ये बली महाराजांच्या राज्यामध्ये भगवान विष्णू नाही का सहवास देतात. पुढं शयन एकादशीपासून जे कार्तिक एकादशी आणि उत्थान एकादशीपर्यंत चार महिन्यामध्ये भगवंत तिथे निवास करतात. आणि केल्यानंतर तिथे हा जो बहीण भावंडाचा सण आहे, बघा मागताना आपण काय मागितलं पाहिजे माहिती आहे का? रक्षाबंधनाच्या दिवशी भगवंताला मागितलं पाहिजे भाऊ. आणि ते खरे परमानंद भाऊ आहेत. हे जगामधले भाऊ हे संबंध टेम्पररी आहे, पण यांच्याबद्दल त्यांना आपण भगवंताचे संबंध जोडलं पाहिजे. म्हणून हे ऐतिहासिक पौराणिक याचा संबंध आपल्या शास्त्रामध्ये दिलेला आहे. आणि मग राखी बांधून नाही का भगवंताला प्राप्त केलंय, तसंच आपण राखी बांधून नाही का भगवंताला प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर शास्त्रामध्ये याच्या दिलेलं आहे. तर ह्या राखी पौर्णिमेपासून आपल्याला काय शिकायचं, काही शिक्षा दिलेल्या आहेत. एक म्हणजे प्रेमाचं बंधन आहे. जसं बहिणीचं आणि भावाचं प्रेमाचं बंधन असतंय, तसंच आपलं पण भगवंताच्या प्रती प्रेम वाढवलं पाहिजे. प्रेमाच्या बंधनामध्ये आपण अडकलं पाहिजे. कोणाच्या प्रती? भगवंताच्या प्रेमामध्ये बंधनामध्ये अडकलं पाहिजे. हे शास्त्र. दुसरी शिक्षा दिली जाते की पुनर् संबंधाचं पुनर्स्थापना करणं. म्हणून बहीण भावंडाचा सण वर्षातून दोन वेळा साजरा करतात. कधी कधी राखी पौर्णिमाला आणि भाऊबीजीला, की भावाला आठवण द्यावं लागतंय, भाऊ मी तुझी बहीण आहे बरं. आजकाल म्हणतात बहीण भावाचं नातं नाही का तुटत चाललंय बरं. नाशिकमध्ये खूप की नवऱ्याचं तर प्रॉपर्टी असतेच असते, पण नव बापाची पण प्रॉपर्टी लोक घेतात, नाही घेतली पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्ही प्रॉपर्टी घेतात ना त्या दिवशी तुमचं माहेर तुटत आहे. संपत्ती भेटल पण प्रेम, स्नेह आणि ते माहेरचा जो आनंद आहे तो तुम्हाला भेटणार नाही. आणि असतं ना तुमच्याकडे, पण मी कितीतरी स्त्रिया पाहिल्या, नवऱ्याचे तर गडगंज प्रॉपर्टी, पण भावाचे एक गुंठ्यामधून एक एकरामधून सुद्धा अर्धा एकर घेणाऱ्या पाहिल्या. त्याला काही अपवाद बी असतात. मी माझ्या गावात पाहिलं, ती भाऊजी नेहमी ती ननंद आले रे आले, हिच्या तोंडावर नाही का पार नेहमी काय म्हणतात त्याला मराठी शब्द आहे, आठे गाठे पाडतात. आणि दरवेळेस आले की भाऊजाई भांडायचे. हिने केस ठोकली, वीस एकरामध्ये दहा एकर तिला गेलं. काय पडतं हजार रुपयाची साडी, पण त्याचे बी तुमचे तोंड बारीक होतात राव. काय दुर्दैव आहे. आणि मायराला काय अपेक्षा एक, आणि ते धुडग्याची किंमत बी नाही कपड्याची. पण त्याच्यामध्ये नेहमी आपल्याकडे ज्या मुली बाळी असतात ना त्यांना कधीच कमी नाही करायचं. त्या कशा का असे ना त्यांच्या त्यांच्या घरी, पण आपण कधीच कमी पडलं नाही पाहिजे. त्यांचे आशीर्वाद भेटले, त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्याला ते शेत भेटलं, घर भेटलंय, नवरा भेटलाय, अजून काय पाहिजे? हा, आणि आपण बी कोणाच्या बहिणी असतो, आपल्याला बी आशा असते ना, तुमचे भाऊजाई तसेच वागले तर तुम्ही कसं करणार? तो माझा विषय नाही आहे, पण एक व्यावहारिक गोष्टी येतात जे भक्ती मार्गामध्ये आपल्याला त्या इम्प्रूव्हमेंट करणं गरज. भक्त म्हणजे काय? सगळ्याला सामावून घेणारा. आपल्या भक्तीमुळं आपण सगळे आपल्या जवळ आले पाहिजे, नाही की आपण गळ्यात माळा घालून असं केलं. तर हे सांगण्याचं तात्पर्य म्हणून हा पुनर्स्थापन आणि त्याच्यामध्ये आपण पण हे संबंधाला रिपीट रिपीट संबंध स्थापित करतो वर्षातून आहे, तर आपण पण भगवंताचे पुनर्स्थापन संबंध स्थापित करून नेहमी त्यांच्या पुनर्संबंध जोडला पाहिजे भगवंताचा. तिसरं आहे आपलं कर्तव्य असतं बहिणीच्या पोटी भावाच्या पोटी हे कर्तव्य, तसंच भगवंताच्या प्रती पण आपले कर्तव्य केले पाहिजे त्या बंधनामध्ये. आणि त्या कर्तव्यामध्ये काय की जे आपल्या गुरु ग्रंथाने जे दिलेले नियम आहेत त्या कर्तव्याचे आपण ते केलं पाहिजे. जेव्हा आपण ते सारखे सारखे कर्तव्य करू तर एक दिवस जसं भौतिक संसारामध्ये आपल्याला सफलता भेटते, त्याच प्रकारे आध्यात्मिक जीवनामध्ये आपल्याला गुरुने जे काही नियमावली दिलेली आहे, भगवंताच्या नावाचा जप, भागवताचं वाचन करणं, श्रवण करणं, भक्ताचा संग करणं, हे आपले कर्तव्य आहे. जेव्हा तुम्ही हे करता वारंवार तर आपले संबंध काय होईल, भगवंताच्या प्रती दृढ संबंध स्थापित होते. म्हणून आपण त्याच्यावर प्रयत्न केला पाहिजे. आणि शेवटी सगळ्यात म्हणजे ईश्वबंधुत्व, जे बहीण भावंडाचं सगळ्याला भावना निर्माण करणं आणि ईश्वबंधुत्व ते ह्या सणामागे शिकवलं जातं. प्रेम असं नाही की आपल्या सख्याच भावाला बांधलं पाहिजे, पण तुम्ही दक्षिण भारतामध्ये किंवा खेडेगावात जाताना ब्राह्मण काय करतो आज बी, तो काय करतो गावात फिरून प्रत्येकाला रेशीम बंधन बांधतो. बघितलं असेल किती लोकांना. ही परंपरा आजच नाही आहे, लय अनादी काळापासून, पण आजकाल त्याला नवीन नाव आलं फ्रेंडशिप, असं काहीतरी दोऱ्या घेतात हाताला बांधतात, त्याला फ्रेंडशिप डे म्हणतात ना. अजून कोणता फेस्टिवल आहे हाताला एकूण एकाला धागे बांधायचे? हां, फ्रेंडशिपच ना. हां, त्याच्यात बी लिहिलं तर I love you असं भरलं सलतच लिहिलं असतंय, हॅपी फ्रेंडशिप डे. काय आहे त्याच्यात, काय अर्थ नाही. पण आपल्या वैदिक ग्रंथामध्ये धर्माचं तत्व दिलेलं आहे, त्याच्या मागचं समर्पण, सेवा, त्याग दिलेला आहे, त्याच्या मागचा उद्देश दिलेला आहे. ह्या धागे बांधण्याच्या मागे नुसतं धागा नाही आहे की भावाला टीका लावला, पेढा खाऊ घातला, वळलं आणि दादा आता किती देतो तुझ्या खिशातून किती भेटतात, नाही नाही, त्याच्या मागचं प्रेम स्नेह व्यक्त करणं आणि त्या संबंधाला पुनर्स्थापित करण्याच्या मागचा सण आहे. तर काही फ्रेंडशिप सारखा पट्टा बांधणं नव्हे, तर त्याच्या मागचे जिम्मेदाऱ्या पण येतात की आता माझ्या बहिणीनं मला धागा बांधलाय तर माझं काम आहे तिचं रक्षण. भगवान कृष्णाने द्रौपदीचं सगळं रक्षण केलं. असं नाही म्हणजे की एवढं चिरगुटे दिलं आता मी, नाही, भावानं हजार, बहिणीने किती दिलं एवढंसं दिलं, पण भावानं किती दिलं?
म्हणून भावजाईनं ध्यानात ठेवा, भाऊ देत असेल ना नवरा तर आज काठी घालायची नसते बऱ्याच वेळा. असं असं नाही सत्य भामा रुक्मिणी आले म्हणजे आता तुम्ही काय केलं हो एवढं, हां नाही म्हटले, दिलं मनमुक्तपणे दिलं. हे नियम एवढा लागू होतं तेवढा तुम्हाला पण लागू होतं, सगळ्यालाच होत आहे, एकूण एकाला संबंध आहेत. आणि मग भगवंताने किती दिलं? भरपूर दिलं. तर भावाचं काम आहे आपल्या बहिणीची सर्व प्रकारचे रक्षण करणं, तिला जे पाहिजे ते देणं, तिच्या इच्छा व आकांक्षा दिलं पाहिजे. तर हा याचा प्रेमाचं एक प्रतीक म्हणून हा राखी पौर्णिमाचा सण साजरा केला जातो.